नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका आमिर डांगे रील स्टार. मित्रांनो, आज आपण गुरसाळच्या मैदानात आलो होतो आणि खरोखर आज आपण म्हणतोय गोरगरिबांचे आपण व्हिडिओ घेत असतो का तर पहिले प्रत्येक बैल उजेडात आला पाहिजे ना. असे दादा आपल्याला भेटले, आज आपल्याला दादाने हाक मारली आणि आपण लगेच आलो का तर आपल्याला व्हिडिओ कर करणं भाग आहे. आपण जे काम करतो आपल्याला सगळं तुमच्यापाशी पोहोचवणं हे माझं काम आहे. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा दादा.
नमस्कार. जालिंदर विठ्ठल खिलारे, शिंदेनगर.
दादा गाव कोणतं तुमचं? दादा बैलाचं नाव काय?
सोन्या.
दादा कसं नियोजन केलं आजचं काय?
आजचं घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी. आज ह्या गुरसाळच्या मैदानाची परंपरा आहे की इथनं सगळं पेडगावचं नियोजन होत असतंय.
हो.
मग आज तुमची घरचीच गाडी पळवायचं कसं काय डिसिजन घेतला?
ही <clears throat> मुंबईवाल्याचा आमच्या जोडीदार जोडीदाराकडे सांभाळायला आला आहे बैल. <clears throat> पहिरं कोण मोठे देत नाही ते आम्हाला, त्यासाठी आम्ही आपल्या घरची गाडी पळवतो.
मित्रांनो बघा, पहिरं कोण देत नाहीत त्यामुळं घरचीच गाडी पळवायचा डिसिजन घेतला. पण आज गुरसाळ मैदान फाटी कशी, आज पावसाचं वातावरण आहे, कसं म्हणजे फाटी एक नंबर आहे.
फाटी एक नंबर आहे.
काय वाटतं आज गाडी काय कर घरचीच गाडी एवढा मोठा विश्वास ठेवला असं की टॉपची बैल आहे ती.
गाडी गट जरी काढला तरी समाधान आहे आम्हाला.
आता पेडगावचं मैदान पडलं एकवीस तारखेला, तर तिथं नियोजन कसं असणार आहे?
तिथं गेल्या वर्षी आम्ही आदतला पळालो होतो, कॉकटेलची आमची घासाघाशी झाली सेमीला. आता तीच गाडी पळणार आहे.
तीच गाडी पाहणार आहे.
हां, ओपनला.
मित्रांनो, जी मागच्या वेळी आदतला गाडी पळली होती पेडगावला तीच आज ओपनला बी गाडी पळणार आहे. मित्रांनो, ह्या बैलानं, बैलाचं नाव काय म्हणला?
सोन्या.
सोन्या. ह्या बैलानं सोन्यानं खरोखर मित्रांनो एवढं स्पीड आहे, फक्त पेहऱ्याच्या माध्यमातून बैल मागं राहतोय. मित्रांनो खरोखरच कुठल्या साईड पोहतो दादा?
उजव्या खांदी पब्लिक.
उजव्या खांदे पब्लिकचं भिताड आहे. मित्रांनो कसं असतंय, आज ह्या बैलाला पहिरं भेटत नाही, त्यामुळे ही गरिबांची बैल अंधारात राहिले. ती जर तुम्ही जर चांगलं पहिरं केलं किंवा चांगला बैल दिला तुम्ही एखादं उद्या तर तुमचं नाव होत जाणार आहे. मित्रांनो आज बघताय सगळी टॉपची मैदानं, टॉपचं मैदान असलं की टॉपची पहिरं होत असतात आणि हे गरिबांची बैलं मागं राहतात. मित्रांनो असं केलं नाही पाहिजे का तर ही बैलगाडी क्षेत्र आहे. आज कुणाचा जिंकतो, चांगली चांगली बैल गटाला पण मार खातात आणि चांगली गरिबांची बैलं ती गटपास होत्यात. मित्रांनो ही त्याच असते म्हणजे आज कुठली फाटी कुठं बैलाला उजेड जाणं ते सांगता येत नाही. मित्रांनो खडं म्हणजे फाटी म्हणजे ही देवच आहे बैलांच्या पाय, जो रस्ता आहे तो बैलांचा फाटीचा रस्ता आहे. म्हणजे आज बघताय आज आता एवढ्या लांबून आल्यात, आज त्यांनी घरचीच गाडी एवढ्या निशाण घेतला. आता कुठं कुठं गुलाल केला सोन्यानं आपल्या?
गुलाल प्रत्येक जाग्यावर, यात्रेच्या मैदानावर दोन जा दोन तीन जाग्यावर राहिला बैल.
यात्रेच्या मैदानात एक दोन जाग्यावर
दोन तीन राहिला.
हो.
असं म्हणजे असं झालं की एक क्षण सांगा की सोन्याचं की तुमचं तिथं सोन्यानं मन जिंकलं, कोणतं मैदान आहे ते?
पेडगावचंच ते मागच्या वर्षीचं.
पेडगावचं मागच्या वर्षीचंच चांगली काटाकाट लढत झाली होती आणि
लय काटाकाट झाली.
गोरू होता आमच्या गटात आपशिंगीचा, तो आदत होता त्यावेळेस, तेव्हा त्यां त्यांची गाडी आम्ही मारली.
हां आपशिंगचा गुरु होता. हां, ज जेव्हा त्या गटात गाडी पळणार आहे तेव्हा मनात काय दुखदुख होते नाही, ही गाडी चांगली आपल्या गटात राहिली आणि आज काय
काय नाही काय नाही आम्हाला म्हणजे ते आम्ही म्हणजे गेलतो म्हणजे कसं आपल्याला गट शिव नाही तर नाही शिव, आपलं फक्त पळायला जायचं ह्या ह्या नादानं आम्ही गेलतो, घरचा बैल आहे म्हणून.
नाद आहे, घरचा बैल आहे.
आता एका मैदानात खर्च साधारण किती येतो?
तरी सात आठ हजार रुपये येतो,
सात हजार. जर वायदी त्याचं म्हणलं तर वीस एक हजाराचा.
मग वीस एक हजाराकडे जातो.
असं तुम्ही बैल मागितला त्याने एखाद्या व्यक्तीने वा वायदी मागितल्या का कधी?
मग लय जणांना मागितली, पण आपलं काय ताकद नाही द्यायची वायदी नाही.
परिस्थिती नाही मित्रांनो. बा परिस्थिती नसेल तर माणूस काही करू शकत नाही. ज्याच्याकडे पैसा आहे तो मित्रांनो काय बी करू शकतो. मस्त पैसा असला की तो पन्नास हजार बी वैद्य देऊ शकतो. मग ज्याकडे पैसा नाही तेव्हा अशी बैल चांगली चांगली बैल मित्रांनो उजेडात येत नाही ते मित्रांनो. आणि जे माझं काम आहे प्रामाणिकपणाने, जे मला सगळ्यांनी लोकांनी फॅन दिलं, जे लोकांनी मला हाक मारली, मी त्या माझं माझं काम आहे सांगायची मुलाखत घेणं, माझं तुम्हाला पत्र पोच देणं. फक्त तुम्ही एवढं सहकार्य करताय मला, हा माझी जेवढं मला तुम्ही सपोर्ट करताय एवढंच आनंद आहे की दादा खरोखरच आज बी तुमची गाडी फायनलला राहील. आज गोसावी मैदान हीच गाडी जर तुम्हाला पळवायची असेल पेडगावला, ती बी तुमची जी मागच्या वर्षीची गाडी आहे ती फायनलमध्ये यंदा राहील आणि हिंद केसरी तुम्हाला आज किताब यंदा पळेल. दादा खूप धन्यवाद, तुम्ही माझ्या चॅनलला दोन शब्द बोलले, खरोखर आनंद वाटला की तुम्ही मला आज हाक मारली. तुमचं मला
नाही तर आमचं कसं हितनं मागं गोरगरिबाच्या बैलाकडे कोण चॅनल येतच नव्हती कधी.
<laughs>
तुम्ही आला हीच लय मोठा आभार आहे.
दादा खरोखर असाच असेल.
आलं कोणतरी गरीबाकडे आलं कोणतरी. आता असं कसं आहे, जवळ गेलं तर कधी म्हणजे असं विचारायला नाही किंवा घासा कधी काहीच
<laughs>
आज सहा वर्षाचा बैल झाला आहे,
नाही.
हां
बिनजोड एक बी बिनजोड हरला नाही बैल.
एक बी
एकशे पंचवीस बिनजोड केले त्यांनी
एकशे पंचवीस बिनजोड झाल्यात मित्रांनो सोन्याच्या पब्लिकनं.
पब्लिकनं.
एकशे पंचवीस बिनजोड झाल्यात पब्लिकनं. गरिबांच्या बैलानं अजूनपर्यंत एक बी बिनजोड हरला नाही मित्रांनो. खरोखर बिनजोडचा बादशाह. आणि तीन फेऱ्यात मित्रांनो यांनी मैदान पुन्हा काढलाय. पुन्हा तीन फेऱ्यात जसा आपला मथुर आहे, जसा बकासूर आहे, तसं नामांतिक बैल आहे, तसा ह्यातला एक सोन्या म्हणून अंतरात बैल आहे. ह्याला उजाडात काम करणं आपण करतो. एकशे पंचवीस बिनजोड म्हणजे चेष्टा नाही मित्रांनो. एक दोन जवळ एकशे पंचवीस बिनजोड सलग मारल्यात बैलानं, पण कुणाला अजूनपर्यंत माहित नाही की सोन्या कोणता बैल आहे मित्रांनो.
गटकी फायनलला बारा मैदान सलग राहिला बैल.
गटतो फायनलला मित्रांनो बघा, म्हणजे असे किती बी खिताब किती तर किताब आपल्या सोन्याने मिळवले.
हो,
आता खरोखर तुमचं धन्यवाद म्हणलं पाहिजे की
बैल पळतोय लय, पण काहीच होते पैरं होईना जरा परिस्थिती नडती
म्हणजे पैर होत नाही,
परिस्थिती
हो, परिस्थिती नडती.
परिस्थिती नडत्या हीच पर एक गुंठा आहे बघा मित्रांनो, एक गुंठा राहिला आणि
एक गुंठा आहे राहायला. हो, नाद होता म्हणून घरच्या गायचा बैल हे सांभाळलाय. आज सहा वर्षाचा बैल आहे, तो
घरच्या गाईला खोंड झाला तेच सांभाळ लागतो ना.
तो सांभाळा, म्हणजे विकत घेणं भानगडच नाही.
सांभाळला. हो, अजिबात नाही, एवढाच बैल आपला
किती बैलात घरी आता सध्या? एवढाच बैल आहे मित्रांनो बघा, म्हणजे एक परिस्थिती भाग पडते बैलगाडी क्षेत्राला.
खायला सगळं त्याला एकात आहे सगळं, काय कुठं घरचा गुंठा एक एका गुंठ्यात काय काय राहायचं का त्यात खाया करा.
विकत आहे सगळं, खुराक नाही बैलाला अजिबात.
खुराक काहीच नाही तरी बैल असा ठेवला आहे मित्रांनो बघा.
हो.
खुराक सुद्धा नंतर बैलाची तब्येत जर बघा मित्रांनो, खरोखर अतिशय जबरदस्त बैलाला ठेवलं ह्यांनी. खरोखर बैल देखभाल म्हणजे एक वेळा एक आपला घरचा कुटुंब असा एखादा मुलगा अशा सांभाळण्याच्या बैलाचे कर्तव्य आहे. आता बघता असा प्रत्येक महिना जायचं मैदानात, पण किती सेकंदात गाडी वर येत्या काय ते कोण अनुभव देत नाही. पण आज सोन्यानं चांगलं त्यांचं मालकासाठी त्यांचं त्यांच्या मालकासाठी पळतोय सोन्या. असं प्रत्येकाला बैल घडला पाहिजे आणि प्रत्येकजण बैल उजाडात आला पाहिजे. एक विनंती आहे की मोठ्या बैलासनी या मोठ्या मालकासनी जे गरिबांचे बैल आहेत ते त्यांना तुम्ही उजाडात घ्या, तुमच्याबरोबर पळवा, तुमचं नाव निघल. बैल कोणताही आयुष्यभर पळत नाही, प्रत्येकाला नवीन चेहरा बघायला मिळतो, दरवर्षी आपला नवीन चेहरा बघायला मिळतो. पण असाच गरिबांचा आज आपला चेहरा बघायला भेटला सोन्या म्हणून. आता खूप खूप धन्यवाद, माझ्या चॅनलला दोन शब्द बोलले, असंच काय तुमचं सहकार आहे.
तुमच्या चॅनलचे बी आभार, तुम्ही आला.
<laughs>